Good morning, good morning all of you. कसे आहात? अप्रतिम, अविश्वसनीय, जबरदस्त. तर मी आज खूप छान असं विषय ज्यांच्या मनामध्ये असेल, डाएट प्लान काय घ्यायचा, आपलं जीवनशैली कशी असावी, लाईफस्टाईल कशी असावी, चोवीस तासाचं आपलं नियोजन कसं असावं, याबद्दल मी अप्रतिम हा व्हिडिओ बनविलेला आहे. मी आरोग्य सल्लागार व फिटनेस कोच नितीन गिरी. तर मला सांगायला आवडेल, मी एक आरोग्य सल्लागार आणि फिटनेस कोच आहे. माझ्याकडून मी जेवढ्या जास्त द्या देण्याचा प्रयत्न करेन. माझा तीन वर्षाचा प्रदीर्घ अनुभव आहे आणि मी पर्याय सुरुवातीच्या नव्वद दिवसामध्ये सतरा किलोचा फॅट लॉस केलेला आहे आणि सहा इंच पोटाचा घेर पण कमी केलेला आहे. तर याचं श्रेय मी कम्युनिटीला देईन, ग्रेट कोचला देईन, ज्यांनी मला ह्या हेल्थी अँड कम्युनिटीची ओळख करून दिली आणि सर्वात महत्त्वाचे जगातील नंबर वन सर्व गुण संपन्न सकस संतुलित आहाराला देईन. कारण आपल्याला जो वीस टक्के व्यायामाचा लाभ तेव्हाच होतो जेव्हा आपण ऐंशी टक्के योग्य आहार घेतो. तर मला सांगायला आवडेल, तर आपलं नियोजन पहिले लाईफस्टाईलबद्दल बोलतो. तर सकाळी आपल्याला साडेचार ते पावणे पाचच्या दरम्यान उठायचं आहे. लिहून घेऊ शकता आणि हा व्हिडिओ बघून तुम्ही पहिले नोट डाऊन करायचा आहे आणि नंतर आपल्या घरामध्ये चिटकवायचा आहे. तर सकाळी साडेचार ते पावणे पाच वाजता आपल्याला उठायचं आहे. त्यानंतर उठल्यानंतर आपल्याला वॉशरूमला जायचं आहे. वॉशरूमहून आल्यानंतर आपल्याला थंड पाण्याने आपला चेहरा सर्वप्रथम धुवून काढायचा आहे. आपला थंड पाण्याने चेहरा, ज्यामुळे आपला आळस पण जाणार आहे आणि आपल्यामध्ये करंट येणार आहे, उत्साह येणार आहे. आणि सकाळी काय आपण जर थंड पाणी घेतलं नाही तर आपल्याला जिथं दहा मिनिटात तयार व्हायचं आहे तिथं तुमचा अर्धा तास पण लागू शकतो, ह्याचं महत्त्वाचं कारण. त्यानंतर दोन ग्लास पटापट कोमट पाणी करायला ठेवायचं आहे आणि दोन ग्लास कोमट पाणी खाली बसून आपल्या काचेच्या ग्लासामधून प्यायचं आहे खाली बसून. आणि त्याच्यानंतर लगेच आपल्याला टॉयलेटला जायचं आहे. टॉयलेटहून आल्यानंतर नंतर आपण ब्रश करायचं आहे. ब्रश केल्यानंतर आपल्याला लगेच पाच वाजता उकळायला पाणी ठेवायचं आणि पाच दहापर्यंत कडक पाणी बनवून एक एनर्जी ड्रिंक सर्वात पहिल्यांदा वर्कआउटपूर्वी एक ग्लास, दोन सपाट चमचे किंवा एक फुल चम्मच एनर्जी ड्रिंक त्यात टाकायचं आणि त्यात तीनशे एम एल पाणी ॲड करायचं आणि ते आपण वर्कआउटपूर्वी सव्वा पाचला स्टार्ट करायचं प्यायला आणि ते पाच मिनिटात संपून टाकायचं आहे, सगळं पिऊन संपून टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला परत पाणी उकळायला ठेवायचं आहे आणि पाच वीसपर्यंत दुसरं कडक एनर्जी ड्रिंक बनवून आणायचं आहे आणि ते वाटीनं झाकून ठेवायचं आहे आणि ते वर्कआउट करताना एनर्जी ड्रिंक ब्रेक होतो त्यावेळेस खाली बसून व्हिडिओ ऑन करून आपला झिरो पंच्याण्णव कोड टाकून व्हिडिओ ऑन करून आपण प्रॉपरपणे ते एनर्जी ड्रिंक घ्यायचं आहे खाली बसून. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस एनर्जी ड्रिंक ब्रेक होईल त्यावेळेस प्रॉपर घ्यायचं आहे. आणि सुरुवातीला तुमचं वजन जास्त असेल तर जसा जमेल तसा व्यायाम करू शकता. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला मीडियम वर्कआउटमध्येच कोणी कोणी अचानक जंप वगैरे करतात तर तुम्ही जंप वगैरे करायचं नाही, कारण फक्त जंप तुम्ही फास्ट वर्कआउटमध्ये आणि तुम्ही आयडियल वेट वजनावर आला असेल तर करू शकता, अन्यथा तुम्ही वेट लॉस केलेलं नसेल, ओव्हरवेट असाल तर फास्ट वर्कआउट आणि जम्पिंग शक्यतो टाळावेत. त्याचबरोबर आहे आपलं झुंबा. झुंबा जे आपल्याला जीवनाचा आनंद देतो, आपले हॅपी हार्मोन्स क्रिएट करण्यासाठी मदत करतो. तर त्यासाठी व्हॉलंटरी आपण उद्यापासून हँड रेज करायचं आहे. हँड रेज करायचं आणि आपल्या स्क्रीनवर जसं जमेल तुम्ही तसं नाचू शकता, जीवनाचा आनंद घेऊ शकता, लाजायची गरज नाही. ही आपली हेल्थी आणि हॅपी कम्युनिटी आहे. त्यानंतर झुंबा डान्स नंतर आपल्याला कुलिंग डाऊन करणं खूप गरजेचं आहे. कुलिंग डाऊन नाही केलं तर तुम्हाला दिवसभर पेन होऊ शकतं, त्यासाठी कुलिंग डाऊन कुणीही मिस करायचं नाही. आणि त्याचबरोबर ही शारीरिक आरोग्याबरोबर ऐंशी टक्के जे भारतीय अठ्ठ्याऐंशी टक्के मानसिक आरोग्याने त्रस्त आहेत आणि पन्नास टक्के आहेत ते शारीरिक आरोग्याने त्रस्त आहेत. शारीरिक आरोग्यानंतर आपल्याला ऐंशी टक्के लाभदायक असा मेडिटेशन करणं खूप गरजेचं आहे. आणि मेडिटेशन करताना कुठलाही विचार न करता आपण सर्व कॉन्सन्ट्रेशन त्या शब्दाकडे द्यायचं आहे आणि व्हिज्युअलाइज करायचं आहे. व्हिज्युअलाइज करणं म्हणजे काय, जे शब्द बोलत आहेत ते मी करत आहे असा आपल्या मनामध्ये धरायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपल्या आईवडिलांना, गुरूंना, आपल्या ग्रेट कोचला धन्यवाद द्यायचे ज्यांनी ह्या हेल्थी आणि हॅपी कम्युनिटीची ओळख करून दिली. आणि त्याचबरोबर लगेच आपण फटाफट मेडिटेशन मेडिटेशन झाल्यानंतर लगेच व्हिडिओ ऑफ करायचा आपला आणि पहिले आपलं जगातील नंबर वन सर्व गुण संपन्न सकस संतुलित आहार ज्युसरमध्ये मी जसा बनवून घेतो तसं या ज्युसरमध्ये बनवून घ्यायचं आहे. मी ज्युसरमध्ये बनवण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे त्यात सव्वा दोनशे एम एल पाणी टाकायचं आहे आपल्याला. आणि सव्वा दोनशे एका व्यक्तीचं सांगतो मी, एका व्यक्तीसाठी सव्वा दोनशे एम एल पाणी, त्यामध्ये तीन फॉर्म्युला वन, दोन मिक्स पण घेऊ शकता तुम्ही, मँगो कुल्फी, रोज कर कुल्फी घेतला तर तुम्हाला अमेझिंग टेस्ट येऊ शकते. आणि तुमच्याकडे एक असेल तर एक पण घेऊ शकता. तर तीन स्कूप आपल्याला फॉर्म्युला वन घ्यायचा आहे, दोन दोन स्कूप सेकमेट घ्यायचा आहे. आणि वजनानुसार आपलं वजन जर साठ ते सत्तर किलोच्या दरम्यान असेल तर एक स्कूप प्रोटीन घ्यायचा आहे. आणि सत्तर ते ऐंशी किलो वजन असेल तर दोन स्कूप प्रोटीन घ्यायचं आहे. आणि ऐंशी किलो नव्वद ऐंशी ते नव्वद किलो किंवा अबव असेल तर तीन स्कूप आपल्याला पर्सनलाइज प्रोटीन पावडर घ्यायचं, ॲड करायचं आहे. ते ॲड केल्या सव्वा दोनशे एम एल पाणी टाकल्यानंतर ज्युसरमध्ये वरून ते पावडर ॲड केल्यानंतर वरून एका व्यक्तीने एका व्यक्तीचं जर फ्युल बनवायचं असेल तर पाच ते सहा खडे बर्फाचे जे आपण फ्रीजमधलं काढून ते टाक ॲड करायचे आहे आणि दोन मिनटं चांगलं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ज्यावेळेस त्याचा मिक्स होतो प्रॉपर घट्ट बनतं, लोड येतो आपल्या ज्युसरवर जर आपण प्रॉपर बनवून घेतलं तर, आणि ते चांगल्या प्रकारे घट्ट एकदम बनल्यानंतर आपल्याला पाच तास भूक वगैरे काहीच लागत नाही. त्यानंतर आपल्याला हे घेतल्यानंतर हे घेतल्यानंतर आपल्याला त्याचा फोटो काढायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं, सकाळी एनर्जीचा फोटो काढायचा आहे, घामाचा फोटो मला पाठवायचा आहे. उद्यापासून कोणी मिस करायचं नाही जर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट रिझल्ट पाहिजे असेल आणि माझं मार्गदर्शन हवं असेल तर. आणि फ्यूल कसं बनवलं आहे वरून फोटो पाठवायचा, त्याच्यात काजू बदाम बी टाकू शकता, किसमिस असेल तर टाकू शकता, मला कळेल त्याची थिकनेस काय आहे काय नाही, तुम्ही कसं बनवलं. आणि जर कमी बनवत असाल, मी पण चूक केलेली आहे पूर्वी, मी कमी बनवायचो, जी आपल्या एकवीस दिवसाची किट आहे मी तीस दिवस जायचं मला, पण त्याचा उपयोग नाही, तुम्हाला प्रॉपर रिझल्ट मिळणार नाही. आपण रिझल्टसाठी आलेलो आहे तर रिझल्टवर काम करायचं आहे.
तर ते एकवीस दिवस आपल्याला प्रॉपर जातं, एक किट असेल. आणि जर आपण मग त्यानंतर आपल्याला पाच तास काही खायचं नाही, आपली इच्छा होती, आपलं मन होते, तर मला कोच मला फोन करायचा आहे, मी काय खाऊ सर, मला भूक लागली, तर मी तुम्हाला डेफिनेटली मार्गदर्शन करेल, जे खायचं ते मी सांगेल. त्यानंतर नऊ ते अकरापर्यंत आपल्याला एक लिटर पाणी संपलं पाहिजे, एक ते दीड लिटर. तुमचं वजन जर जास्त असेल तर दीड लिटर अकरापर्यंत पाणी फिनिश करायचं आहे. आणि जर तुम्ही तुमचं जास्त वजन नसेल तर वीस किलो लिटर वीस लिटरला आपलं वीस किलोला एक लिटर पाणी याप्रमाणे आपलं प्रमाण करून कॅल्क्युलेशन करू शकता. एक ते दीड लिटर तुम्ही पाणी अकरापर्यंत प्यायचं आहे. अकरा वाजता कडक एनर्जी ड्रिंक बनवून घ्यायचं आहे, परत कडक एनर्जी ड्रिंक बनवून ते प्यायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर साडे अकरा ते साडेबारापर्यंत आपल्याला एक लिटर पाणी परत आपण अर्ध्या अर्ध्या तासाला दोन दोन ग्लास पाणी प्यायचं आहे. तुम्हाला वॉशरूमला वगैरे जावं लागेल, नो प्रॉब्लेम, त्यामुळे तुमचा वेट लॉस चांगला होणार आहे. आणि त्याच्यानंतर साडेबारा ते एकचा टाईम तुमचा जेवणाचा असेल माझ्याप्रमाणे, तर साडेबारा नंतर पाणी प्यायचं नाही. त्याचं शास्त्रीय कारण आहे, आपल्याला सांगेल मी. तर एक वाजता जेवणाचा टाईम असेल तर आपल्याला आपलं सलाद ते दहा वाजता, नऊ ते दहा वाजताच आपल्या फ्रीजमधलं त्याचं टेम्परेचर काढून थंड झालेलं असतं, त्यामुळे आपल्याला सर्दी वगैरे होऊ शकते, तर ते काढून आपल्याला पाण्यामध्ये टाकून ठेवायचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही जेवणा जेवणार असणार एक वाजता, तर दहा मिनटं आधीच तुम्ही कटिंग करायचं आहे. आणि एक वाजता जेवणाचे त्याचे सलादचे फोटो काढायचा आहे. आणि जेवणाचे जे पण प्लेट तुम्ही जे पण जेवण खाता जे जेवणामध्ये घेत आहे त्याचा फोटो मला आवर्जून पाठवायचा आहे. त्याचा मा त्यात काय बदल करायचा असला तर मी तुम्हाला छान प्रकारे मार्गदर्शन करेल. त्यानंतर आहे आपण सलाद बारीक चावून खायचं, घाईघाईत खायचं नाही. तुम्हाला पंधरा मिनटं लागले तरी चालतील, पण वजनात सांगतो, सत्तर किलो वजन असलं तर सत्तर इंटू तीन किती झालं, दोनशे दहा, तर दोनशे दहा ग्रॅम आपल्याला सलादची गरज आहे. अशा प्रकारे काकडी, टोमॅटो, बीट, गाजर, मुळा ही कट करून, बारीक कट करून, जेणेकरून तुम्हाला चावताना त्रास होऊ नये. कोणाकोणाचं कॅल्शियम कमी झाल्यामुळे दाताचा त्रास चालू होऊ शकतो, तर त्यासाठी तुम्हाला बारीक जेवढं कटिंग करता येईल तेवढं बारीक गोल गोल कटिंग करायचं. आणि ते छान प्रकारे आपण त्याच्यामध्ये मिरेपूड, सेंधा नमक वापरायचं, व्हाईट पांढरं मीठ वापरायचं नाही. आणि त्याच्यामध्ये तुम्ही वाटलं तर लिंबू पण पिळू शकता आणि ते त्यावरून कोथिंबीर पण टाकू शकता आणि त्याचा मला फर्स्ट क्लास फोटो पाठवू शकता. आणि ते बारीक चावून खाल्ल्यानंतर जेवण करायचं आहे. आणि जेवल्यानंतर जेवण करताना पाणी वगैरे प्यायचं नाही. आणि जेव जेवताना आपल्याला पातळ भाकरी घ्यायची, एक एकच फक्त पातळ भाकर बनवून घ्यायची आहे. आणि आपल्या जेवणामध्ये लिक्विड डाळ डाळ असणं गरजेचं आहे किंवा भाजी असणं गरजेचं आहे. आणि भाजीमध्ये तेलाचं प्रमाण आणि मसाल्याचे मसाल्याचं जे प्रमाण आहे ते खूपच कमी प्रमाणात टाकायचं आहे किंवा नाही टाकलं तरी चालेल. आणि ठेसा वगैरे तुम्ही सेपरेट खात असताल भाकरीला लावून किंवा चपातीला लावून तर ते खायचं नाही. आपल्याला ठेसा काय करायचं आहे, वरणामध्ये तुम्ही तिखट वगैरे काहीच नाही टाकायचं, ते ठेसा ॲड करायचा आणि ते मिक्स करून तुम्ही काला करून वगैरे खाऊ शकता. तर लिक्विड प्रॉपर खायचे. काही जण काय करत असतात, पातळ काय बनवत नसतात, तर तुमचं वजन वाढण्याची शक्यता आहे, कारण डायजेशनला टाईम लागतो, त्यासाठी पातळ पदार्थ असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला जेवणानंतर लगेच पाणी प्यायचं नाही, एक तासापर्यंत पाणी प्यायचं नाही. तर तुम्ही म्हणताल काय करायचं, मग ताक घेऊ शकता. ताकामध्ये मिरेपूड टाकून ॲड करायची आहे तुम्हाला असेल तर, नसता मग थोडं हलकंसं शेंदा नमक पण टाकू शकता, हलकंसं, जास्त ते मिठाचं प्रमाण कमीत कमी करायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण ते ताक प्यायचं आहे. ताक पिल्यानंतर समजा तुमचं जेवण संपलं दीड वाजता, तर एक तासाने अडीच वाजता, दीड वाजता संपलं, दोन वाजता पण संपू शकते तुमचं जेवण तुमच्यावर, पण बारा ते दोन या दरम्यान तुमचं दुपारचं जेवण असणं गरजेचं आहे. आणि दुपारच्या जेवणामध्ये पातळ भाजी असणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर एक तास पाणी प्यायचं नाही, तर करेक्ट अडीच ते तीनच्या दरम्यान तुम्हाला परत आपलं पाणी दोन, समजा अडीच वाजता चालू झालं तर अडीच ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आपल्याला हे साडेतीन तासामध्ये परत दीड ते दीड लिटर, एक ते दीड लिटर पाणी प्यायचं आहे आपल्याला. एक ते दीड लिटर पाणी पिलं तर आपल्याला वेट लॉस होण्यासाठी मदत होणार आहे. त्याच्यानंतर आपण सहा वाजता इव्हनिंग वर्कआउटला रेडी व्हायचं आहे. रेडी व्हायचं आणि रेडी झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, एनर्जी ड्रिंक, कडक एनर्जी ड्रिंक बनवून घ्यायचं आहे. आणि एनर्जी ड्रिंक कडक बनवून घेतल्यानंतर त्याला झाकून ठेवायचं आहे आणि ती वर्कआउट करताना घेतल्याने आणि वर्कआउट प्रॉपर करायचा आहे, व्हिडिओ ऑन करून आणि कोड नंबर टाकून करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्ही एनर्जी ड्रिंकचा, व्यायामाचा फोटो इव्हनिंगचा आणि त्याचबरोबर वर्कआउट सात वाजता संपल्यानंतर लगेच आपल्याला ही फ्यूल जी आपण सकाळी बनवलेलं आहे, जे प्रमाण सांगितले आहे तुम्ही एका व्यक्तीसाठी, आणि डबल व्यक्ती असताल तर त्याचं प्रमाण डबल करायचं आहे. एका व्यक्तीचं प्रमाण मी सांगितलेलं आहे तर तुम्हाला डबल करायचं आहे, एकदाच बनवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही सिंगल असाल तर सकाळी सांगितल्याप्रमाणे प्रॉपर फ्यूल सेम सेम क्वांटिटीमध्ये बनवून घ्यायचं आहे. सात सात सव्वा सातला आपला कॉल संपतो तर सात साडेसातपर्यंत घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काहीही पाणी वगैरे इंटेक जास्त प्रमाणात करायचं नाही. त्याचं कारण आहे रात्री तुम्हाला वॉशरूमला वगैरे येऊन झोप मोड होऊ शकते. त्याच्यानंतर रा घरातील रात्रीचे जेवण वगैरे काहीही करायचं नाही. जेवण वगैरे केलं तर तुमचं वजन परत वाढू शकतं, कारण रात्रीचा आहार हलका असावा. ही मी सांगत नाही तर ती आपलं आरोग्यशास्त्र सांगतं, जे आयुर्वेद सांगतं की रात्रीचं जेवण ही एकदम हलकं असावं. तर आपला जगातील नंबर वन सर्वगुण संपन्न सकस संतुलित आहार अडीचशे ते तीनशे कॅलरीज त्यातनं आपल्याला भेटणार आहेत आणि त्यामुळे पोट तुमचं साफ होणार आहे आणि प्रॉपर कॅलरी मॅनेजमेंट झाल्यामुळं सकाळचं अडीचशे आणि दुपारचं पंधराशे जेवणाचं आणि रात्रीचं अडीचशे असेच दोनशे कॅलरीचं तुमचं दररोजचं नीड आहे ते पूर्ण होणार आहे. आणि वर्कआउट दोन टाईम केल्यामुळे त्यातले आठशे कॅलरी बर्न होणार आहेत, त्यामुळे तुम्हाला वेट लॉस दररोज दोन शंभर ते दोनशे ग्रामनी आपलं वजन फास्टमध्ये कमी होणार आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही पाच ते सात kilo S M S plan करून, याला एस एम एस प्लान म्हणतात, सकाळचा शेक, दुपारचं जेवण आणि रात्रीचा शेक. रात्री जेवण नो जेवण, सकाळी नाश्ता, इतर काही करायचं नाही. आणि अशा प्रकारे S M S plan follow केला तुम्ही तर अवघ्या तीस दिवसामध्ये तुम्हाला पाच ते सात किलोचा अमेझिंग रिझल्ट येऊ शकता. आणि तुम्ही मला फोटो पाठवले आणि तुमचा रिझल्ट नाही आला तर तुम्हाला मनी बॅक गॅरंटी पण मी देत आहे.
तर त्यासाठी तुम्हाला प्रॉपर क्वांटिटी यूज करणं गरजेचं आहे आपल्या वजनानुसार सांगितल्याप्रमाणे प्रोटीनची. आणि आपण हे फ्युल घेतल्यानंतर रात्री तुम्हाला दुसरं काही खायचं नाही, दूध वगैरे काही घ्यायचं नाही. त्याच्यानंतर नऊ ते दहाच्या दरम्यान आपल्याला झोपण्याची तयारी करायची आहे सकाळी, कारण आपल्याला महिलांना कारण दिवसभर पण कामं वगैरे असतात आणि दुपारची झोप टाळायची आहे, दुपारी झोपायचं नाही महिला. त्यासाठी कडक एनर्जी ड्रिंक तुम्ही बनवून घेऊ शकता तीन वाजता. तुम्हाला जर झोप आली तर तीन वाजता पण तुम्ही कडक एनर्जी ड्रिंक फुल स्कूप टाकून बनवून घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला झोप येणार नाही. दोन तीन दिवस जर तुम्ही झोपला नाहीत तर जीवनशैली बदलेल, तुमची लाईफस्टाईल बदलेल. दुपारी झोपत असतात तर कृपया टाळायचं आहे. आणि मोबाईलचं प्रमाण, अलीकडं मोबाईलचा जमाना आहे, तर नऊच्या नंतर मोबाईल कुणीही जास्त प्रमाणात वापरायचा नाही. त्याचं शास्त्रीय कारण असं आहे की त्याची आपल्याला अट्रॅक्शन होते, आकर्षण होतं, त्यामुळे तुमचं दहापर्यंत मोबाईलचा टाईम असेल बघण्याचा तर साडेदहा होऊ शकतं, साडेदहाचा अकरा, अकराचा बारा, त्यामुळे सक-, सकाळी, सकाळी उठण्याचं प्रमाण सात, आठ, दहा वाजता उठता तुम्ही, तर त्याचंही कारण आहे शास्त्रीय. त्यासाठी नऊ ते द-, नऊच्या नंतर नो मोबाईल, नऊच्या आधी जे वापरलं ते वापरलं. आणि सकाळी वर्कआउट, वर्कआउट केलं, संध्याकाळी वर्कआउट केलं तर तसा वन जी बी तुमचा डाटा आठशे, सातशे ते आठशे एम बी तुमचे यूज होणार आहेत. त्यासाठी तुम्ही चांगल्या कामासाठी यूज करा मोबाईलचा आणि दुसऱ्याचे विनाकारण जास्त वेळ मोबाईलवर राहू नका. आपल्या मुलाबाळांचा सांभाळ करा, त्यांना पण व्यायामाची सवय लावा आणि नऊ ते दहाच्या दरम्यान झोपण्याचा प्रयत्न करा, झोपण्याची सवय लावा. झोपण्याची सवय नसेल तर मला कधी पण कॉल करू शकता, मी तुम्हाला छान प्रकारे मार्गदर्शन करेन. आणि नऊ साडेनऊला जर झोपलात तुम्ही तर साडेनऊ ते सकाळी साडेचार, साडेनऊ ते सकाळी साडेचार किती तास झाले? सात तास. साडेनऊ ते साडेतीन सहा तास आणि एक सात, सात तास. तर महिलांना किती? सात तास झोपेची गरज आहे आणि पुरुषांना किती? सहा तास कमीत कमी झोपेची गरज आहे. तर ही रिक्वायरमेंट पूर्ण होईल आणि पुरेशी झोप जर झाली आणि तुम्ही प्रॉपर वॉटर इंटेक केला आणि वर्कआउट the दोन टाईम प्रॉपर केला, दोन टाईम फ्यूल घेतलं, तर हे आपले फाईव्ह पिलर प्रॉपर फॉलो होणार आहेत. फाईव्ह पिलर कोणते म्हणता तुम्ही? एक तर वर्कआउट, दोन टाईम तुम्ही वर्कआउट करता रेग्युलर वर्कआउट, त्याच्यानंतर आहे पाण्याचा intake proper, eating on time, आणि त्याच्यानंतर आहे आपलं फ्यूल बॅलन्स न्यूट्रिशन दोन टाईम आणि पुरेशी झोप स्लीप सात ते सहा तास, सहा पुरुषांना सहा तास आणि महिलांना सात तास. अशा प्रकारे ही डाएट प्लान आहे. तर ह्या पद्धतीनं तुम्ही केलं तर तुमचा हंड्रेड पर्सेंट रिझल्ट येणार. तर काही शंका असतील, काय असतील तर मला मोबाईल नंबर त्र्याऐंशी एकोणतीस चाळीस शहात्तर एकतीस eight three two nine four zero seven six three one या नंबरवर संपर्क करू शकता. तुम्हाला छान प्रकारे अजून काही तुमच्या शंका असतील, महिलांच्या रिलेटेड काही शंका असतील, महिलांच्या असतील तर माझी मिसेस तुम्हाला मदत करेल. मला कॉल केला तर मी माझ्या मिसेसला व्यवस्थित माझी मिसेस पण करू शकते किंवा मी आमच्या अपलाईन कोचचा पण नंबर देईल. तर काही मनात आणू नका, काही शंका असतील, अजून काही विचारायचं असेल तर मला डेफिनेटली कॉल करा, कारण मी ऐंशी टक्के महिलांना योग्य मार्गदर्शन केलं, त्याचा रिझल्ट काढलेला आहे. आणि माझ्या मिसेसचं पण काल ऑपरेशन झालेलं आहे दोन तीन महिन्यापूर्वी फॅमिली प्लॅनिंगचं, तर तिला पण मी एस एम एस प्लान चालू केलेला आहे. आजपासून तिनं गोल बनवलेला आहे, माझं कालच ऑर्डर आलेली आहे, तर एस एम एस प्लान ते पण करणार आहे. आणि S M S plan follow केल्यानंतर आपण आयडियल वेटवर आल्यानंतर वन टाइम यूज करून, सकाळचा फक्त एकच टाइम आपण यूज करून फ्यूल आपलं वजन आयुष्यभर मेंटेन ठेवू शकतो. तर वन टाइम घेत असाल तर त्याने आपलं वजन मेंटेन होऊ शकतं आणि जर दोन टाइम घेतलं तर आपलं वेट लॉस फास्ट नव्वद दिवसात वेट लॉस करा आणि मग तुम्हाला तुमच्या इथं येऊन मी हेल्थ चेकअप कॅम्प करून तुमचा झालेला खर्च आणि तुम्हाला कसं पुढं न्यायचं त्यासाठी मी तुम्हाला मदत डेफिनेटली करेन. पहिले तुमच्या रिझल्टवर, पर्सनल रिझल्टवर आणि पर्सनल फॅमिली रिझल्टवर फोकस करा, एवढंच मी सांगेल. का आपलाच आरोग्य सल्लागार व फिटनेस कोच नितीन गिरी, पुणे. माझ्याकडून एवढंच होतं. Thank you. चूक भूल क्षमस्व. काही माझं चुकीचे शब्द वाटले असतील तर माझे शब्द मला परत द्या आणि काय असेल तर मला कॉल करून सांगा आणि मी तुमचा सदैव आभारी राहील. आणि मला काही बंधू भगिनी, माता भगिनीचं काही गरज असेल तर मला कधी पण तुम्ही कॉल करू शकता. Thank you, thank you so much. माझा कॉलचा टाईम आहे सकाळी दहा ते संध्याकाळी नऊपर्यंत. या टायमिंगमध्ये तुम्ही मला कॉल करू शकता, कधी पण तुम्हाला वाटेल तेव्हा. नऊच्या पुढं वगैरे कॉल कोणीही करू नये, कारण माझा झोपण्याचा वेळ झालेला असतो, मी रात्रभर मोबाईल वगैरे काही पाहत नाही. तर त्यासाठी सर्वांनी, आणि रात्रीच मी लिंक पाठवतो, तर ती लिंक आणि तुम्हाला काही सकाळी प्रॉब्लेम आला जॉईन होताना तर मला कॉल करू शकता. आणि उद्यापासून हंड्रेड पर्सेंट सर्वांनी व्हिडिओ ऑन करून जॉईन व्हायचं आहे. आणि कोड नंबर नस कसा टाकायचा जर माहीत नसेल तर आपल्या कोचला विचारू शकता, मला पण विचारू शकता. मी तुम्हाला छान प्रकारे व्हिडिओ पाहून समजावून सांगेल. आणि तुम्हाला पुढील फिटनेससाठी आणि फॅमिली लाईफसाठी खूप खूप शुभेच्छा. स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या, निरोगी, आनंदी, medicine free, tension free life जगा. आयुष्य खूप सुंदर आहे, ते कसं जगायचं ते या हेल्थी अँड हॅपी कम्युनिटीमधून शिका. आणि जास्तीत जास्त कुटुंबांना मदत करा, जेणेकरून तुम्हाला हे फ्री फ्यूल अजून बेटर प्राईजमध्ये, डिस्काउंटमध्ये मिळेल आणि फ्री तुम्ही जास्तीत जास्त लोकांना मदत केली तर तुम्हाला ही फ्री पण कसं मिळेल त्याबद्दल पण मी मार्गदर्शन करेल. तर तुम्ही आजच लिस्ट बनवा, आपल्या लिस्ट सगळ्यांनी पन्नास पन्नास जणांची लिस्ट बनवायची आणि मला आज सगळ्यांची लिस्ट मला इंडिव्हिज्युअली आली पाहिजे. मी तुम्हाला छान प्रकारे मार्गदर्शन करण्यासाठी त्यांना कसं जॉईन करून घ्यायचं त्याबद्दल मार्गदर्शन करेल. Thank you, thank you so much. माझ्याकडून एवढंच होतं. कळावे आपलाच आरोग्य सल्लागार fitness coach Nitin Giri. Thank you, thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.